नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. पुण्यातील मंदिरांमध्ये दानपेट्या फोडून चोरी करणारा चोरटा अखेर जेरबंद, दोन मंदिरातील चोरीची कबुली. मंदिरामधील दानपेट्यांवर डोळा ठेवून चोरी करणाऱ्या आरोपीला स्वारगेट पोलिसांनी अखेर जेरबंद केले आहे. महादेव तुकाराम गिरमकर, वय वर्ष अंदाजे 30 असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव असून त्याने अजून दोन मंदिरामध्ये चोरी केल्याची कबुली दिली आहे. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलिसांनी CCTV फुटेजच्या आधारे तपासणी करत स्वारगेट बस स्थानकावर सापळा रचून ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव गिरमकर हा गेल्या काही दिवसापासून पुण्यातील विविध मंदिरांवर नजर ठेवून चोरीची संधी शोधत होता. 2 दिवसापूर्वी मुकुंदनगर परिसरात एका मंदिरात त्याने रात्रीच्या सुमारास प्रवेश करून दानपेटी फोडून त्यातील रक्कम लंपास केली होती. मंदिर प्रशासनाने सकाळी चोरी झाल्याचे लक्षात येताच तातडीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. स्वारगेट पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. त्यातून आरोपीचा चेहरा व हालचाली स्पष्ट झाल्या. CCTV फुटेजच्या आधाराने पोलिसांना हे समजले की चोरीनंतर आरोपी स्वारगेट बस स्थानकाच्या दिशेने निघाला होता. त्यानुसार पोलिसांनी बस स्थानक परिसरात सापळा रचत आरोपीला रोख रकमेसह अटक केली. अटक केल्यानंतर प्राथमिक चौकशीत आरोपीने शहरातील अजून दोन मंदिरामध्ये दानपेटी फोडून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्या या कबुलीमुळे पोलिसांनी तपासाचा व्यापक स्वरूपात विस्तार केला आहे. त्याच्याकडून रोख रक्कम आणि काही साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. स्वारगेट पोलिसांकडून आरोपीकडून आणखी माहिती घेण्याचे काम सुरू आहे. पोलिसांच्या मते त्याने केलेल्या चोरीचे प्रमाण यापेक्षाही अधिक असण्याची शक्यता असून शहरातील इतर मंदिरांमध्ये तक्रारी आल्यास त्याबाबत पडताळणी केली जाणार आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.